तर तुम्हाला सांगायचंच राहिलं यांना काय झालं होतं. तर यांना झाला होता डेंग्यू. अगोदर पांढऱ्या पेशी कमी झाल्या होत्या, त्याच्यानंतर डेंग्यू झाला. रात्री अचानक ॲडमिट केलं, तीन दिवस अगोदर रात्री अचानक ॲडमिट केलं.
बघू शकता तुम्ही सगळं. <laughs>
नमस्कार मित्रांनो, Vinayak wakchaure यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आम्ही चाललेलो आहे यांना बघायला हॉस्पिटलला. तुम्हाला तर माहितीच आहे हे ॲडमिट आहेत, त्यामुळे आम्ही चाललो यांना भेटायला. सलग तीन दिवसांनी मी त्यांना बघणार आहे आज. असं कधीच नाही झालं का त्यांना मी एक दिवस पण बघितलं नाही. म्हणजे जेव्हा केव्हा ते बाहेर गेले ना, असं कधीच नाही झालं त्यांनी व्हिडिओ कॉल तरी केलेला आहे. पण आज पहिल्यांदा असं झालंय का तीन दिवस झालं मी त्यांना बघितलेलं नाही. कंटिन्यू राहा तुम्ही व्लॉगमध्ये, बघूया आपण. चला.
के बागरचा केल ऐसा हे पाप भुले पश्चाताप ना भुले ए,
हा, ओ, ओ, ए. तर भाऊजी गाणं म्हणत होते, तर मी कॅमेरा चालू केला.
किस्मत जो दिखे वो दिखे हो.
ओ ट्रॅक्टर आला तिकडून. तर आता आम्ही जाता जाता त्यांना फळं पण घेणार आहे.
आली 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 घंटा गाडी मला आली घंटा गाडी
काय आली? घंटा गाडी.
घंटा गाडी.
आणि एक पॉइंट मला तुम्हाला नक्कीच सांगावासा वाटतो का हे माझ्यावर खूप चिडलेले आहेत का तर मी काल गेले नाही त्यांना बघायला. आज पण लय उशिरा त्यांचं मेसेजवर मेसेज येऊ राहिले, कधी येणार आहे कधी येणार आहे. आणि मी त्यांना सांगितलेलं नाही का आता येतोय करून. आणि सांगायचं होतं मला हे, हा मला जर गाडी येत असते ना तर मी काल पण गेले असते आणि आज पण गेले असते, पण गाडी नाही येत आहे ना. घेऊन फक्त झालेली, घेतली फक्त, बस, चालवता येत नाहीये मला. तर आम्ही आता फळं वगैरे घेतलेले आहेत. फळं घेताना व्हिडिओ नाही लक्षातच नाही राहिलं. काही फळं आहेत आणि आम्ही आता चाललोय. कॅमेरा किती हलवतो. आणि यांचा मेसेज आला होता मला कुठे, तर मी त्यांना म्हटलं मी येत नाहीये, उद्या येईन करून. आता बघूया आपण. आम्ही आता लिफ्ट मध्ये आम्ही चाललोय. ही भूमी आहे, भूमी हाय कर. हाय.
ही पेशंट करिता लिफ्ट आहे, पण सध्या मी पेशंट बनलोय बघा. ही पेशंट करिता चांगला काय माहिती काय होतं आपण
अरे मी असं कॅमेरा हाय कर भूमी. हो का लाईट आम्ही ह्याच्यात दिसतोय, आरसा आहे लिफ्ट मध्ये.
वरती जाऊन. हा
आता बघूया. ही स्पेशल रूम आहे का? बघू शकता पेशंट.
पेशंट बघा, पेशंटला आता मेसेज केला, उद्या येते म्हणे.
तुम्ही मेसेजच नाही बघितला. आत्ता मी गाडीवर टाकला होता उद्या इथे करून.
काय म्हणते?
काहीच नाही.
लय गाय गाय आली भेटायला बायको.
हा?
गाय गाय भेटायला आली, गाय गाय.
डोकं दुखतंय.
आता मम्मीने दाबवलं, थोडंफार दुखत होतं. हे हात सुजलाय ना, हे सोडून होते मम्मी. दिसतोय का तुझं?
किती सलाईन आउट झाले?
एक झालं इकडचं. काय म्हणते ऋता?
काहीच नाही.
काय करत होती?
काम करत होते घरात.
काम करत होते घरात. बघा एवढे फळं आणले आम्ही. आम्ही म्हणजे ऋतुवाहिनीच घेतले ते, है ना?
मग
काय आठवण नाही भाऊ तुझी विनू. हा
हाय हाय, आठवण आहे तिला.
आहे का आठवण?
हम्म. फोन केले ना तिने किती.
काय?
फोन केले? डबा काय बनवून दिला म्हणे सकाळी तुम्ही? डबा काय बनवून?
मम्मी येऊन मम्मी बनवली होती ना खिचडी, ती मम्मीने आणली बनवून.
हा.
तर तुम्हाला सांगायचंच राहिलं यांना काय झालं होतं. तर यांना झाला होता डेंग्यू. अगोदर पांढऱ्या पेशी कमी झाल्या होत्या, त्याच्यानंतर डेंग्यू झाला. रात्री अचानक ॲडमिट केलं. तीन दिवस अगोदर रात्री अचानक ॲडमिट केलं होतं. तुम्ही बघू शकता
बघू शकता तुम्ही, बघू शकता, बघू शकता. हे बर्फ तुम्ही हास्य
ऋतू आली आता
इथं ॲडमिट आहे.
करा.
भेटायला.
आणि इथं पूर्ण असा हा हात सुजवून घेतलेला आहे. आऊट वगैरे गेलं, नसच सापडत नव्हती. टॅटो काढल्यामुळं नस नव्हती सापडत, बरोबर ना?
तुम्ही टॅटो काढू नका.
टॅटो कोणी काढू नका, पूर्ण हात भरून तर बिलकुल नका काढू. आणि सुजले कुठं, इथं परत सुजलेलं, इकडं पण,
इथं इथं तुझी.
इथं
हा, इथं पण सोडलं.
आता एक नवीन नस आणावं लागेल त्याला.
तुम्हाला दिसतंय. आणि इथून रक्त काढलं म्हणत्या.
हम्म. रोज सकाळ दुपार संध्याकाळ रक्त काढायचं काम चालू आहे.
नवीन नर्स आणावं लागेल त्याला आता.
हा.
नवीन नसा आणा म्हणतो
आणि हे मला लय काय काय बोलले सकाळी, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे
बरोबर बोलला तो, तो काही चुकीचा नाही बोलला, तो एकदम बरोबर बोलला.
खूप काही बोलले. हे बोलले, तुम्ही बघू शकता.
इकडे दाखवा. तुम्ही बघू शकता तिथं थोबाड, तिचे डोळे बघू शकता तुम्ही, बघू शकता तुम्ही सगळं.
असो असो एक झाले तुळशीचे झाडोले,
शांत बस, शांत बसा ना.
तिच्या लग्नात रडे बंगोळा.
करा कट. इथं पण रडू झालेला आहे. माझे एकटीच दाखवत होते, स्वतः बघा, दाखवा ना.
वाटत नाही त्याला गरम होऊ राहिलं.
तुम्ही बघू शकता हे पाणी.
तर बघू शकता. आणि मी सांगते यांना टेन्शन घेऊ नका, घेऊ नका, कशाला टेन्शन घेते, अजून बीपी कमी झालेला नाहीये. रात्री मला भाऊजींनी सांगितलं बीपी कमी नाही झालेला, अजून बीपी वाढतोय. त्यांना मी म्हटलं टेन्शन नका घेऊ, पण तरी पण टेन्शन घेते. ते कसलं टेन्शन घेतात काय माहित. हम्म इकडं बघा,
चला, व्हिडिओचं फुटेज फुटेज वाढलं.
इकडं बघा ना.
कसलं टेन्शन घेत मी?
मग ते तुम्हाला माहित, तुम्ही टेन्शन नका ना घेऊ. मी म्हंटल टेन्शन नका घेऊ, कशाला टेन्शन घेत्या. आ मी म्हणलो टुनटुनीत होऊन घरी या, परत कधी आजारीच नका पडू.
काय माहिती भाऊ, कसलं टेन्शन नाही, काय बीपी कसं काय हाय राहिलं काय माहिती.
तेच ना. तर आता आम्ही घरी चाललेलो आहे. पेशंट एकदम ओके आहे.
डॉक्टर साहेब आले होते.
किती दिवस नर्स पळालेले आहे तिथून.
तिच्या मागे मागे जाय, तिच्या मागे मागे जाय.
आता आम्ही तुम्हाला त्यांचा चेहराच दाखवतो एकदम. इथं सागर भाऊचे आहेत.
नका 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 जाऊ.
नका भाऊजी म्हणले नको तर नाही दाखवायचं. इथं सागर भाऊजी दिवसभर होते.
उगाच त्या पोरीचा पगार कमी होऊन जाईल.
मम्मी पण, मम्मीनी काहीच नाही खाल्लेलं सकाळपासून, तर आता जेवण करू राहिल्या मम्मी पण.
ती डायरेक्ट पळून गेली.
ती म्हणते नको नको मला व्हिडिओ मध्ये नको.
इथं भूमी बसलीये. आता आम्ही येऊ का?
हा, जा हळूहळू.
चला.
गाडी तू चालवती का?
हो येऊ का मम्मी?
लागलं माझ्या हाताला.
हळू. चला आता आपण भेटूया पुढे. तर फायनली आम्ही आता घरी आलेलो आहे. घरी म्हणजे आम्हाला सामान थोडं घ्यायचं होतं ते घेतलं आणि घरी आलेलो आहे. इथं मामा बसलेले आहेत आणि यांना मुगाची डाळ वगैरे बनवून द्यायचे, तेच बनवायचं चालू आहे. भूमी इथं आहे.
आताच घरी आलोय, झालंय सगळं आमचं. म्हणजे दाजींना भेटून आणि आम्ही थोडीशी शॉपिंग पण केली आहे. ती तुम्हाला मी नेक्स्ट व्लॉग नेक्स्ट व्लॉग मध्ये दाखवू की आम्ही काय घेतलंय. ती शॉपिंग केली आहे, पण ती थोडीशी सजवून दाखवू आम्ही तुम्हाला.
हा, आणि जर तुम्हाला छोटासा हा आमचा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला अजिबात विसरू नका. बाय.
बाय.